नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सहा फेब्रुवारीला रणपति शिवराय स्वारी आग्रा हा चित्रपट प्रदर्शित होतोय. त्याची तुम्ही खूप उत्सुकतेने वाट बघताय आणि त्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारणारा प्रसिद्ध अभिनेता तुम्ही बघतायच, त्याला ओळखता तुम्ही त्याला, त्यामुळं मी नो नीड टू इंट्रोडक्शन. ह्यालाही बघताय, दोघंही आत्ता आत्ताच्या घडीचे खूप उत्तम कलाकार आहे आणि मी तुमच्या दोघांचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो. काही दिवसांपूर्वीच जो ट्रेलर लॉन्च सोहळा झाला त्याला मी उपस्थित होतो आणि ट्रेलर खूप चांगला झाला आहे आणि तुला शिवाजी महाराजांच्या रूपात प्रेक्षकांनी जे बघितलं, तू कमेंट वाचलेल्याच असतील, खूप जबरदस्त रिॲक्शन आलेल्या आहेत. तर मी सुरुवात तुझ्यापासूनच करतो की ज्यावेळी दिग्पाल सरांनी तुला विचारलं की या व्यक्तिरेखेबद्दल तुझी पहिली भावना काय होती? कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की ही तर सर्वात मोठी व्यक्तिरेखा आहे आपल्या समाज जीवनामधली, तुझी भावना काय होती?
मला वाटतं कुठल्याही अभिनेत्यासाठी म्हणजे काम करत असताना कुठल्याही इतर भूमिकेपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज साकारणं हे खूप एकतर भाग्याचं आणि त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे गुरुजींनी सुद्धा या पूर्ण प्रवासामध्ये मला सांगितलं होतं की इतका अभ्यास कर की परत कधी करावा लागणार नाही.
हम्म. बर.
सो ऑब्व्हियसली प्रोडक्शननी एक पूर्ण डिझाईन केलं होतं. अडीच महिन्याचा जो प्रवास होता शूटिंगच्या आधी, त्या ह्याच्यामध्ये पूर्ण प्रवास ठरवून योग्य वेळी काय काय करायचं, काय काय गोष्टी आचरणात आणायच्या, त्या पद्धतीने आम्ही गेलो.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की ही खूप मोठी जबाबदारी आहे <clears throat> आणि ऑनस्क्रीन करताना दिग्पाल सर असतील किंवा आमचे गुरुजी प्राध्यापक शामराव जोशी सर असतील, पूर्ण कास्ट असेल आमची, ते पूर्ण कुटुंब असेल, ते सगळं माझ्यासोबत होतंच आहेच.
हम्म. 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 हम्म.
पण मला असं वाटतं ऑफस्क्रीन मी एकटा आहे आणि ऑफस्क्रीनसुद्धा ती जबाबदारी पार पाडायची.
हम्म. हम्म.
कारण या पूर्ण प्रवासामध्ये मी चंद्रकांत मांढरे सर जे आहेत त्यांचे काही इंटरव्ह्यूज पाहिले होते आणि त्यांना फॉलो करण्याचा खूप प्रयत्न केला आहे मी चित्रपटामध्ये सुद्धा त्या व्यक्तिरेखा साकारायला.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांचं एक वाक्य होतं एका इंटरव्ह्यूमधलं की ज्या दिवशी कापडं घातली, म्हणजे महाराजांची कापडं ज्या दिवशी मी घातली त्या दिवशी त्या कापडाला बट्टा लागणार नाही, असं कार्य काही माझ्या हातून घडणार नाही.
हम्म. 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 बर. वा.
आणि मला असं वाटतं तीच सुद्धा माझी सुद्धा जबाबदारी आहे की शेवटच्या श्वासापर्यंत त्या कापडांना बट्टा लागणार नाही, ही खूप मोठी जबाबदारी आहे.
हम्म. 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 तुझं स्माईलच सांगून जातंय की तुझ्यासाठी हा किती चित्रपट महत्त्वाचा आहे आणि खूप दमदार भूमिका तो ट्रेलरवरून आपल्याला कळतच आहे. काय सांगशील तुझ्या व्यक्तिरेखेबद्दल किंवा एकंदरीतच तुझ्या ह्या चित्रपटाचा अनुभव जो आहे?
जय शिवराय. सगळ्यात आधी Taranganचे खरंच खूप आभार, कारण छत्रपती शिवाजी महाराज पोचवण्या पोहोचवण्याचा लोकांपर्यंत, जनमानसांपर्यंत या चित्रपटांच्या माध्यमातून जो एक घेतला आहे वसा दिग्पाल लांजेकरनी, तो तुमच्यासारख्या
बरोबर. हम्म.
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पोहोचवता आणि आम्ही पाहतोय की या सगळ्या प्रवासात तुम्ही सुद्धा तितक्याच उत्सुकतेने इन्व्हॉल्व असता.
हम्म. अगदी.
अगदी प्रथम दर्शन आपण जे अभिजीत श्वेतचंद्र महाराजांची भूमिका करतोय तेव्हापासून ते ट्रेलर लॉन्च असो किंवा सगळीकडे गाणीसुद्धा तुम्ही सगळी आवडली असं आवर्जून तुम्ही उल्लेख केलात, सगळ्यांना आवर्जून सांगताय.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आधी मंदार सर तुमचे आभार आणि तारांगणचे आभार.
हम्म.
मी पुन्हा एकदा किसनाची भूमिका करतोय या चित्रपटात.
हम्म.
किसना हा गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नायकांचा तो साथीदार आणि असे अनेक गुप्तहेर महाराजांच्या सेवेत होते आणि त्याचं एक प्रातिनिधिक स्वरूप असलेला हा एक किसना आहे.
हम्म. बर. हम्म. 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 ओके.
असे अनेक होते, म्हणजे इतिहासात ह्याचं याची नोंद नसेल कदाचित, पण अशा अनेकांची नोंदही नाही आहे इतिहासात.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे असा हा किसना ह्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारं हे पात्र आहे,
हम्म.
जे की शत्रूच्या गोटातून खबऱ्या घेऊन येतं, म्हणजे खजिनाच घेऊन येतो खबऱ्यांचा.
हम्म. बर बर.
त्यामुळे या चित्रपटात सुद्धा अशा पद्धतीचं काम पुन्हा एकदा मी करताना दिसेल तुम्हाला.
हम्म.
आणि परजंदपासून सुरू झालेला आमचा हा प्रवास आता या सहाव्या पुष्पापर्यंत येऊन पोहोचला आहे.
हम्म. हम्म.
अक्षरशः भालदार चोपदार म्हणून सुद्धा उभं केलं असतं तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेत त्यांचं पाईक होण्याचं आपल्याला भाग्य लाभतंय अशी एक भावना मनात ठेवून एक मिशन म्हणून या सगळ्या चित्रपटात मी काम करत असतो.
हम्म. बर. हम्म.
आत्तासुद्धा ऑफ स्क्रीन मी स्वतःला भाग्यवान समजतो.
हम्म.
छत्रपतींची भूमिका करणाऱ्या अभिजित आमचा मित्र जरी असला तरी सुद्धा त्याच्या शेजारी बसताना सुद्धा मला खूप प्राऊड फील होतं.
अगदी. बरोबर. हम्म.
आम्ही सिनेमात काम करत असताना सुद्धा सेटवर चुकून सुद्धा, आता हा मित्र आहे पण चुकून सुद्धा असा धक्का लागणार नाही किंवा अरे खूप छान असं मी कोण महाराजांना असं हे असं सुद्धा आमच्याकडून अनावधानाने सुद्धा होणार नाही, हा आमचा प्रयत्न असायचा.
हम्म. हम्म. लागता कामा नये. बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि कारण आमच्या डोळ्यात महाराज दिसायचे.
बरोबर. म्हणजे अ, अभिजित, अ, तुझ्या लक्षात आलं का की ही की केवढी मोठी जबाबदारी आहे. म्हणजे शूटिंग करताना तुझ्याबरोबरचे मित्र कलाकार मंडळी तुझा एवढा आदर करतायत आणि आता जगभरातले लाखो करोडो प्रेक्षक ज्यावेळी बघतील हा चित्रपट त्यावेळी त्यांच्या अपेक्षा किती असतील. तर ह्या अनुषंगाने मी- माझा तुला प्रश्न आहे, जर तू आत्ता चंद्रकांत मांढरेंचा उल्लेख केलास की त्यांनी कशा पद्धतीची साकारली, पण आजवर अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची व्य- व्यक्तिरेखा ताकदीने साकारली आहे. तुला दिग्पाल सरांनी सगळं जे नरेशन केलं त्याच्यानंतर तुझा अभ्यास स्वतःचा कसा होता, तू स्वतः कशा पद्धतीने या व्यक्तिरेखेकडे बघितलंस आणि तयार कसा झालास?
मला असं वाटलं की एकतर अभिनयाचे वेगवेगळे जे काही प्रकार आहेत, रिअलिस्टिक अभिनय असेल, स्टॅनिस्लावस्की असेल, मग आता सिरियलमध्ये जो काही चालू आहे की कट बोलल्यानंतर आपण त्या कॅरेक्टरच्या आउट ऑफ जातो, तर ते सगळं ह्या टेक्निकल गोष्टी अभ्यासण्यापेक्षा सगळ्यात आधी काय होतं तर समर्पण महत्त्वाचं होतं.
बरोबर.
ह्या प्रोसेसच्या आधी आम्ही रायगडावर गेलो, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, तिथे नतमस्तक झालो, समर्पित झालो आणि मग प्रवासाला सुरुवात केली.
बर.
आणि ऑब्व्हियसली प्रोडक्शन माझ्या पाठीशी खूप होतं. हे असं मी नेहमी का म्हणतो तर जे अडीच महिने मी पुण्यात वास्तव्याला होतो तेव्हा मी माझ्या जवळचे जे काही मित्र असतील, ज्यांचे कॉल्स येत असतात, ते सगळे नंबर ब्लॉक केले होते. त्यांना सांगितलं होतं की आता <laughs> बरं, हे खूप ह्याची गुप्तता पाळली होती, कोणालाही जवळच्या माणसांना सुद्धा सांगितलं नव्हतं की सध्या काय करतोय काय नाही. पण त्या अडीच महिन्यामध्ये मला फोकस राहायचं होतं फक्त छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं कार्य, त्यांचे विचार आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या, त्या अंगामध्ये भिनवायच्या होत्या. आणि हा खूप मोठा प्रवास होता मी म्हणेन. त्या प्रवासात खूप शिकलो, खूप आचरणात आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अजून जाणून घ्यायला उत्सुक उत्सुकता उत्सुक झालो. कारण ह्या अडीच महिन्यामध्ये शेड्यूल असं होतं की पहिले सकाळी सहा वाजता उठलं, सहा ते आठ वर्कआउट करायचो, कारण ठरलं होतं की किती आपल्याला मस्क्युलर बॉडी दाखवायची आहे. आणि त्याच्यानंतर मग मी वाचिक अभिनयावर वाणी संस्कार आमचे प्राध्यापक गुरुजी घ्यायचे. तिथे मला डायलॉग कुठल्या डिलिव्हरीनी, कुठल्या टोनमध्ये पाहिजे, कुठल्या रचनेतून तो डायलॉग झाला पाहिजे, काय टोन असेल, काय त्यावेळची भाषा असेल, ह्याच्यावर इन डिटेल अभ्यास झाला. आणि गुरुजी प्रत्येक वाक्य म्हणजे मलाही सांगायला हरकत नाही की मी एकतर आधी जो काही काम केलं होतं, आधी जो काही अभिनय केला होता तो सगळा पुसून शून्यापासून सुरुवात केली, मुळाक्षरांपासून सुरुवात केली आणि बेसिकपासून ते वरपर्यंत सगळ्या पद्धतीने गुरुजी मला ते समजावून सांगायचे. तिथून आल्यानंतर ऑफिसला आल्यानंतर मग बॉडी लँग्वेज कशी असेल, बॉडी स्ट्रक्चर काय उभं, क्या काय पोज असेल, काय अटायर असेल त्यांचा, काय वॉक असेल, त्याच्यावर अभ्यास केला जायचा. काही पुस्तकं वाचनात आली, मग राजस्थानी रेकॉर्ड्स आहेत ज्याच्यामध्ये हा आग्रा प्रसंग इन डिटेलमध्ये लिहिलेला आहे, काही महाराजांची पत्र आहेत, त्यावेळची भाषा कशी होती, कुठल्या पद्धतीने लिहायचे ते सगळे झाले. त्याच्यानंतर कविभूषणांचे काही छंद आहेत ते नजरे घालून घातले. तर ह्यांनी ज्या आत्तापर्यंत मला माहिती होतं किंवा आत्तापर्यंत जे काय आपण इतिहासामध्ये म्हणा किंवा पुस्तकामध्ये म्हणा किंवा जे काही चित्र आहेत सोशल मीडियावर, जे आपला आग्रा भेटीचा थरार आपण म्हणतो किंवा आग्र्याहून सुटका आधी म्हणायचो मी, तर ते बघितल्यानंतर आपल्याला ज्या गोष्टी कळल्या होत्या, म्हणजे दिवाणे आममध्ये तो सगळा प्रसंग घडला होता असं मला वाटायचं.
मग वाचनामध्ये आणि जेव्हा आम्हाला कळलं की एकतर आम्ही आग्राहून सुटका न वापरता स्वारी आग्रा वापरतोय, तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची माझ्या आकलनामध्ये भर पडली आणि त्याचं अजून ज्ञान मला ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये झालं.
आग्र्याला स्वारी, बरोबर.
आणि मग महाराज साकार करायचे असतील तर पुरंदरचा तहपासून ते महाराज परतले आणि त्याच्यानंतरचा काहीसा भाग ह्या चित्रपटामध्ये आम्ही दाखवतोय. तर त्या घटनेपर्यंत आधी महाराजांच्या आयुष्यात काय काय घडलं, काय काय महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत, त्या पूर्ण क्रोनॉलॉजी आम्ही लिहून काढली होती.
बर.
म्हणजे पुरंदरच्या तहाच्या वेळच्या सीनला बॅक ऑफ the माइंडमध्ये ॲज अन ॲक्टर म्हणून माझ्या पूर्ण त्यांचा जीवन प्रवास लक्षात असायला हवा, कारण त्या प्रत्येक गोष्टीमुळे माणूस घडत असतो आणि महाराज घडले असतील, त्यांचा त्या सगळ्या गोष्टींचा त्या घडामोडींचा प्रभाव असेल, तर असं प्रत्येक सीनचा त्याच्या मागचं पुढचा सार, त्या सीनमधून सरांना काय सांगायचं, त्या सीनमधून प्रेक्षकांपर्यंत काय पोहोचायचं, महाराजांबद्दल कुठले भाव त्या सीनमधून पोहोचले पाहिजेत, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करून शूटिंग संपन्न झाले.
बरं, मला निखिल एक सांग, तू अगदी पहिल्या पुष्पापासून इन्व्हॉल्व आहेस ह्याच्यात, त्यामुळे हे आता सहावं पुष्प आहे, हा खूप तुलाही स्वतःला समृद्ध करणारा अनुभव असेल. तर ह्या सहाव्या पुष्पातल्या कोणत्या गोष्टी तुझ्या मोस्ट मेमोरेबल आहेत किंवा तुझ्यातला जो अभिनेता आहे चांगला त्याला चॅलेंज मिळालं किंवा तुला स्वतःला खूप आनंद मिळाला ते प्रसंग करताना, ह्याच्याबद्दल थोडं सांग.
अ, चित्रपटागणिक अ, बरेच बदल होत गेले. अ, प्रत्येक कलाकृती आपल्याला काही ना काहीतरी देऊन जाते, समृद्ध करत असते कलाकार म्हणून. अ, त्यातून माझा मित्र दिग्पाल लांजेकर, तर त्याच्याबरोबर काम करताना हा अनुभव मला वारंवार अनुभवायला मिळाला, तर आधी त्याचे आभार.
बर.
आणि अ, या चित्रपटात विशेष असं म्हणजे की मी आणि दिग्पाल या चित्रपटात बहिर्जी आणि किसना या जोडीमध्ये दिसणार आहे.
ओके, बरं, वा वा वा.
याच्या आधी मी अ, माझ्या इतर अ, मित्र किंवा सिनियर कलाकारांबरोबर बहिर्जी आणि किसना या जोडीत दिसलो, पण या चित्रपटात पहिल्यांदा असं होईल की बहिर्जी अ, स्वतः दिग्पाल आणि किसना मी. त्यामुळे हा एक वेगळा अनुभव या चित्रपटाच्या बाबतीत मला अनुभवायला मिळाला.
आणि स्व खुद्द लेखक दिग्दर्शकच बरोबर असल्यामुळं मग प्रश्नच नाही.
लेखक दिग्दर्शक, हो हो, त्याच्यामुळे तो सीन चालू असताना सुद्धा हे बोल असं सुद्धा तो म्हणू शकतो. <laughs>
म्हणजे छान आनंददायी अनुभव होता तो सगळा, बरोबर ना?
हो हो, मजा. आणि मित्र असल्यामुळे ते गिव्ह अँड टेक, ते ट्युनिंग वर्षानुवर्षांचं आहे आणि ते तुम्हाला गाण्यात सुद्धा बघायला मिळालं असेल.
हम्म. हम्म. हो, म्हणजे मला मी त्या दिवशी सुद्धा सांगितलं तुला, गाणं बघितल्यानंतर तू मला खूप स्टँड आउट वाटलास त्याच्यात, म्हणजे मला अगदी ठळकपणे जाणवलं आणि तू अगदी भान हरपून नाचलेला आहेस.
तीच तर मजा आहे आपल्या लोकसंगीताची, भारुडाची तीच तर मजा आहे.
हम्म.
आणि ती ते गिव्ह अँड टेक आणि त्या कॅरेक्टर्सची पण मजा आहे. बहिर्जी आणि किसना हे हे जे कॅरेक्टर्स आहेत ही म्हणजे आम्ही पहिल्या सिनेमामध्ये लेखकांनी दिग् दिग्पालनी ज्या पद्धतीने ते पात्र लिहिलं तर ते कुठेतरी तो बहिर्जी एक वडीलधाऱ्या व्यक्तीसारखा किंवा अक्षरशः बापासारखी माया त्या किसनावरती लावणारा तो आहे आणि हाताला बोट धरून त्याला शिकवत आलाय असं एक बॅक ऑफ the mind मी माझ्या कॅरेक्टर प्ले करताना
हम्म. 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 बर. हम्म. बर. हम्म. हम्म.
ठेवत हो असतो की हा किसना बहिर्जी म्हणजे त्याच्यासाठी ते देव आहेत बहिर्जी नाईक.
हम्म. हम्म. मला एक तुला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे. प्रश्न म्हणजे जसं तू आधी म्हणालास की किती महत्त्वाची ही व्यक्तिरेखा आहे, पण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा तो सर्व गेटअप तू अंगावर चढवलास अगदी पहिल्यांदा आणि स्वतःला आरशात बघितलं असशील, काय तुझ्या मनात भावना होती रे?
<coughs> मला सांगायला आवडेल, म्हणजे मी आरशामध्ये बघितल्यापेक्षा माझा आरसा जो आहे, म्हणजे आमचे लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर सर, त्यांना मी आरसा बघीन कारण म्हणीन कारण जेव्हा मी पूर्ण रेडी झाल्यानंतर दिग्पाल सर पहिल्यांदा व्हॅनिटीमध्ये आले आणि त्यांनी असं बघितलं तर थोडी एक दडपण होतं की सरांना लूक कसा आवडतोय काय.
हम्म. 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 हां.
त्यांनी असं बघितलं आणि म्हणाले, केतकीताई पण होती, केतकीताईला म्हणाले केतकीताई टिका लावायला, तर तिने येऊन काजळ लावलं.
हम्म. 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 हम्म.
म्हटलं म्हणजे त्यांना लूक आवडलेला आहे आणि तिथे मला असा हां नजर लागू नये म्हणून.
ओ बरं, नजर लागू नये.
सो मला असं झालं की हां आता लूक परफेक्ट झालेला आहे आणि सरांना जे अपेक्षित होतं ते दिसतंय.
हम्म. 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 आणि ह्याच्याच रिलेटेड पण थोडीशी वेगळी, तुझ्या कुटुंबियांनी ज्यावेळी तुला बघितलं या गेटअपमध्ये त्यांची रिॲक्शन काय होती?
ऑब्व्हियसली ज्या दिवशी लूक रिव्हील होता त्या दिवशी ते खूप भावनाविवश झाले होते आणि त्याचे खूप व्हिडिओजसुद्धा सोशल मीडियावर आले, तेव्हा मला ते कळलं.
हम्म.
कारण एकतर आईवडिलांसाठी सरप्राईज होतं, कारण त्यांना सांगितलं नव्हतं मी की मी काय करतोय म्हणून.
हम्म. हम्म.
मला ते एक त्यांना धक्का द्यायचा होता, सुखद आनंदाचा धक्का.
बर.
सो हो, त्यांना खूप बसला आणि ते खूप भावनाविवश झाले होते त्यामुळे.
बसलाच असेल त्यांना तो. खूप छान. मला काय वाटलं माहिती आहे का तुमच्याशी दोघांशी बोलताना की व्यक्तिरेखा किती महत्त्वाच्या असतात. म्हणजे कलाकार व्यक्तिरेखेत शिरतो, बाहेर पडतो, एवढ्यापुरतंच ते मर्यादित नसतं. म्हणजे तुझा आता कलाक्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे असं मला जाणवायला लागलं आहे, जे काही मी दोन तीनदा तुझ्याशी बोललो किंवा निखिल तूही ज्या पद्धतीने इन्व्हॉल्व झालेला आहेस ह्या सगळ्या, ही खूप मोठी आणि छान आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे मला वाटतं की हा चित्रपट बघणं ही आता आमच्यासाठी पर्वणी असणार आहे. तर आपण आता सहाला आम्ही हा चित्रपट बघतो आणि आपण त्यानंतर पुन्हा एकदा बोलू आणि पुन्हा गप्पा मारू.
नक्की नक्की.
तोपर्यंत मी तुम्हाला दोघांना या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.